तर या सापाबद्दल मित्रांनो आपल्या ग्रामीण भागात किंवा मोठमोठ्या माणसामध्ये खूप गैरसमज असतो की हा साप शेपटी मारतो, शेपटी मारल्यानंतर नामर्द वरदान घेते असं आहे. आणि बऱ्याच जणांना वाटते की आदलवाड आहे, बिनविषारी आहे, त्याने काय होतं. तर त्याचा हमला आपण बघू शकता किती आक्रमक असतो आणि चावण्याचा प्रयत्न करतो. समजलं का माझ्या कसा काम तुला वाटलं आदलवाड आदलवाड, पण कुठल्याही सापाला हलक्यात घेऊ नका.
सगळं समजतं.
खूप आक्रमक असताना स्वतःला वाचवण्यासाठी ते खूप प्रयत्न करतात. तर या सापाला आता या बरणीमध्ये आपण पॅक करतोय आणि
यातली काय
चप्पल दे, चप्पल. शक्यतो जाणार नाही तो. हे पोतली बघू द्या इकडे. पोतली पटकन दे. तर साप पकडताना मित्रांनो नवीन जर तुम्ही शिकत असाल तर सापाचा जो मान आहे तिला तुम्ही दाबू शकता आणि सापाला त्रास होणार नाही इतकंच दाबायचं. प्लस त्याची जी श्वसन नलिका आहे तिलाही कुठल्याही प्रकारे दाबायचं नाही. साप पकडलेला आहे पण तो श्वास घेऊ शकतो किंवा इतकाही त्याला पकडून जोरात ठेवू नका की तो काही वेळेत गुजमरून मरून जाईल. तर हाच धामण साप 1-2 मिनटं त्याने खूप प्रयत्न केला चावण्याचा पळण्याचा आणि आता थकलाय, त्याला आता आपण बॅगेत टाकतो.
नाही घराला.
हे इकडे इकडे इकडे
याचं नाव कुठलं आहे?
धामण साप, Rat Snake. आणि हा साप सगळ्याच ठिकाणी भेटतो आपल्याला.
यातला विष नसतो.
नाही नाही विषय नाही,
आता बघ धर.
त्याला नेऊन कुठे सोडायचा?
जंगल बरोबर.
दुसरं बी नाही करेल.
चालू आहे ना. तर अशा पद्धतीने आपण हा साप बॅगेत टाकलाय. साप बिनविषारी असला तरी कुठल्याही सापाच्या जवळ जाऊ नका.
अरे जे
साप मित्रांना बोलवा आणि त्यांच्या माहितीप्रमाणे ते पकडतील आणि सुखरूप सोडतील.
आम तिकडे शिलची हीच लाजू चला लकी
तर काय वाटलं साप पकडताना, मजा आली का साप बघताना?
घरानं पक्की मजा आली.
अरे थांब ना, हो ना, आपल्या गावातील मया आहे. मया, काय वाटलं तुला हा साप पकडताना बघून?
साप तर चावत होता, पण नंतर प्रयत्न केला तर नंतर भेटला.
राधे काय बोलशील?
आपल्याला चांगला वाटला पकडला तर.
अरे तुम्हाला कुठे खेळताना किंवा तुमच्या घराजवळ किंवा आपल्या गावात कुठे साप दिसला तर तुम्ही माराल?
नाही.
नाही.
तर नक्कीच सर्पमित्रांना प्राणीमित्रांना बोलवा आणि साप वाचवा, पशुपक्षी वाचवा. परत आपल्या या गावाला एक वेगळ्या, कारण प्रत्येक आपण घराजवळ बघतो, ज्या घरासमोर मांजर, कोंबडा, कुत्री असते तिथं आपला गाव पण असतो. आणि साप देखील आपल्या आजूबाजूचा एक हिस्साच आहे आणि पशुपक्षी असते. उदाहरण चिमण्या आता गायब झाल्या. तर म्हणजे कुठेतरी आपली जीवनशैली बदलली आणि आपल्या जुन्या घरात जो एक माहोल असायचा, घराजवळ चार पाच म्हणजे मांजर, कुत्री, कावळा, चिमणी या गोष्टी पहिल्या असायच्या, त्या आता जरा विलुप्त होत चालल्यात.
चालेल, चिरा पकडताय.
त्याचप्रमाणे सापांना देखील आपण इतक्या प्रमाणात मारल्या की ते आता नामशेष होतात. तर सापांना वाचून त्यांना निसर्गामध्ये सुरक्षित सोडा आणि निसर्ग वाचवा. जय श्रीराम.
जय श्रीराम. चला माता.